गोव्यातील समुद्रकिनारे आणि नदीकाठी मोठ्या प्रमाणात जमिनीची धूप होते. हा प्रकार रोखण्यासाठी मोठ्या प्रमाणात बांबूंची लागवड करण्याची योजना सरकारनं आखली. मुख्यमंत्री डॉक्टर Pramod Sawant यांनी जनतेला बांबूची लागवड करण्याचं आवाहन केले.
आमी पळयता की बिचांचेर सॉयल इरोजन्स खूब मोठ्या प्रमाणात जायत चल्लां. Not only on the beach but in interior, म्हणजे रिवर सायड जर आमी सगळे जर पळयत जाल्यार सॉयल इरोजन हे खूब मोठ्या प्रमाणे, म्हणजे जावं ते मागीर because of the sand extraction किंवा because of the other activity, आमी न्हंयच्यो सायडी बी कोसळपाक लागल्या. हेजो सगळ्याचो विचार करून सरकारान अंदूच्या वर्साक आमी म्हणटा जाका bamboo plantation and cashew plantation. Bamboo plantation हे specially for the soil erosion बंद करपा खातीर at present in Goa there are the nine varieties of bamboos are available and which is again the commercial. तुमी बांबू लायात, 5 वर्साच्या भितर तो कमर्शियली विकत घेवपाची आनी तो कट करून तुमकां विकपाची प्रोविजन सरकार करता फ्री ऑफ कॉस्ट. म्हणजे 1 लाख भर बांबू दिवपाचो आमी ह्या वर्साचो प्रयत्न आसा. बट ताज्याय भायर मागीर मिनिमम कॉस्टातूय bamboo available from the Bamboo Board, Government of India हाज्या कडल्यान सरकारान सगळ्यांक दिवपाचो. ह्या पुराय जून म्हयनो आनी जून, जुलय, ऑगस्ट ह्या 3-4 म्हयनो वेगवेगळे फॉरेस्ट डिपार्टमेंट किंवा एनवायरमेंट डिपार्टमेंट वेगवेगळ्या तालुका प्लेसीसचेर बांबू हो खूब मोठ्या प्रमाणात अवेलेबल आसतलो, जेणे करून सॉयल इरोजन जावपा खातीर हेजो खूब मदत जाता. त्या खातीर कोस्टल बेल्टान आसतले, विशेश करून मानशेचे बंद आसतले, ह्या सगळ्या बंदांचेर हे बांबू प्लांटेशन खूब मोठ्या प्रमाणात सगळ्या जाणांनी करचें, जेणे करून सॉयल इरोजनूय थांबतलें आनी जेणे करून बांबू हो कमर्शियली बी विकलो वयतलो.